हाय फ्रेंड्स, आज आहे कृष्ण जन्माष्टमी. तर बघा, आम्ही आमच्या देव देवघरच्या काका काकूंकडे आम्ही अ, कृष्ण जन्माष्टमी साजरा करतो. हे बघा, किती सुंदर कृष्ण आहे, बघा किती सुंदर आहे आणि किती सुंदर डेकोरेशन आहे. काल आम्ही पूजा केली होती भटजींच्या हातून. तुम्हाला दिसतच असणार की काय काय वाहिलेलं आहे. हे बघा, हा आहे कावळा, इथे कावळा आहे आणि इथे पिंड आहे. हे बघा, पिंड आहे आणि हा बैल आहे, बघा
नंदी.
नंदी आहे. बघा नंदी. बघा, काल भटजींच्या हातून पूजा झाली होती. खूप मोठी फुलं भरलेले आहेत. हे बघा, ही आहे आमची देवघरची काकी. हिच्या हाताला खूप चांगली चव आहे आणि खूप छान छान पदार्थ करते. काल तिनेच केले होते. आता आपण अजून जाणून घेणार आहे आपल्या आत्तूकडून. माझ्या आत- आपल्या आत्तूचं हॉटेल पण आहे. तुम्ही त्या हॉटेलमध्ये नक्कीच जा. त्या हॉटेलचं नाव आहे माझ घर, ते पाटात आहे. तुम्ही एकदा जाऊन बघा, नक्कीच त्याच्यात खूप मस्त चव आहे त्याला आणि नक्कीच त्याच्यात एकदा विजिट करा. बघा, ही आहे आपली आत्तू.
नमस्कार.
तिने काल तिने काय आत्तू, तू काल काय काय केलं होतं?
अ, मी केलेली काल अ, बासुंदी बनवलेली, अ, पुरी होती, खीर होत्या. अ, कोकणात अ, आमच्याकडे अ, घुगऱ्या केल्या जातात आणि शेवग्याच्या शेंगाची भाजी होती.
शेंगदाण्याची भाजी.
आणि आत्ता बनतोय अ, काल्याचा प्रसाद, अ, ज्याच्यामध्ये आहे अ, नारळी भात आणि दही
बासुंदी. बासुंदी. पंच पंचखाद्य.
आणि पंचखाद्य.
बघा, हे काल सगळं तिने केलं होतं आणि आपल्या आजीने केलं होतं. खूप मस्त झालेलं. काल आम्ही आलेलो तर इथे जेवलेलो.
<laughs>
असेच असेच नवीन नवीन व्हिडिओ, कोकणातले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला like करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि त्याला नक्कीच विजिट द्या.